राजापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर या ठिकाणी साखरी नाटा येथील यशवंतगड दुरुस्तीचं होत असलेलं निकृष्ट काम या बाबतीमध्ये मी या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून आपल्या निदर्शनास आणून देतो. राजापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमधील साखरी नाटे, नाटे घेरा ऐतिहासिक यशवंतगड किल्ला हा पुरातत्व विभागाच्या अखत्यारीमध्ये येत असून या किल्ल्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी सुमारे 8 कोटी 11 लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात आला आहे. परंतु घेरा यशवंतगड किल्ल्याच्या दुरुस्तीचं काम निकृष्ट निकृष्ट दर्जाचं झालेले असल्याने दुरुस्तीसाठी वापरण्यात आलेला चुना व सिमेंट अक्षरशः हात लावला तरी खाली पडतो. सदर किल्ल्याच्या दुरुस्त केलेल्या कामातला काही भाग कोसळला असल्याची घटना सुद्धा घडली आहे. अनेक ठिकाणी नवीन बांधकाम सतत कोसळत असून त्याचबरोबर जुने दगड पडत आहेत. किल्ल्याच्या दुरुस्तीच्या कामाच्या ठिकाणी कोणतीही सूचना फलक लावण्यात आलेले नाहीत. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था ठेकेदाराकडून ठेवण्यात आलेली नाही. गडाच्या दुरुस्ती कामावर देखरेख करण्याकरता कोणताही तांत्रिक कर्मचारी नेमलेला नाही. परिणामी घेरा यशवंतगड किल्ल्याचे बांधकाम सतत कोसळत असल्याने पर्यटकांसाठी सुद्धा तो धोकादायक ठरलेला आहे. भविष्यामध्ये मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कामाची सखोल चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी मी या माध्यमातून, या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करत आहे.
Point of Jayant Ajgaonkar.